ओम साईराम. आपणा सर्वांचा एस पी चोवीस तासच्या चंद्रग्रहण व रक्षाबंधन या कार्यक्रमामध्ये मी वैभव शास्त्री आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की एस पी चोवीस तास नेहमीच समाजसेवेच्या भूमिकेतून आपणा सर्वांसाठी सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक से सर्व कार्यक्रम घेऊन येत असते आणि यातून निश्चितच आपल्याला खूप चांगली माहिती मिळत असते. आज मी तुम्हाला सात तारखेला येणाऱ्या चंद्रग्रहण व रक्षाबंधन याची माहिती सांगणार आहे. बऱ्याच दिवसापासून मी बघतोय की समाजामध्ये सात तारखेला जे चंद्रग्रहण आहे, रक्षाबंधन आहे आणि त्याच दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे. या बाबतीत अनेक तर्क वितर्क केले जात आहे, अनेक वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येत आहे आणि त्यातूनच एक गोंधळ सगळीकडे निर्माण झाल्यासारखं वाटतंय. आणि म्हणून एक शास्त्रशुद्ध माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचावी आणि त्यातूनच श्रावणी सोमवार, रक्षाबंधन आणि चंद्रग्रहण हे अतिशय उत्साहामध्ये धार्मिक पद्धतीने आपल्याकडून पार पडावे हा एक उद्देश यामध्ये आहे. येत्या सात ऑगस्टला आपल्या ह्या आशिया खंडामध्ये चंद्रग्रहण आहे. ह्या चंद्रग्रहणाचा प्रारंभ रात्री दहा वाजून बावन्न मिनिटांनी होत आहे आणि याचा मोक्ष म्हणजेच हे चंद्रग्रहण रात्री बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपत आहे. या सगळ्या कालावधीमध्ये चंद्राला ग्रहण आहे आपण असं म्हणतो. मात्र चंद्रग्रहणाच्याही अगोदर त्या ग्रहणाचे वेध सुरू झालेले असतात. वेदामध्येही दोन भाग असतात. अगोदर साधारण वेध आणि नंतर मुख्य वेध सुरू होत असतात. तर साधारण वेध हे सात तारखेला दुपारी एक वाजता सुरू होतात आणि मुख्य वेध हे संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरू होतात.
ग्रहणामध्ये काही गोष्टी करायच्या असतात आणि काही गोष्टी टाळायच्या असतात. म्हणजेच विधी काही करणे आणि निषेध काही करू नये. हा ग्रहणाचा आध्यात्मिक भाग आहे. काय करायचं ग्रहणामध्ये हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ग्रहण हा अतिशय पुण्यकारक असा काळ आहे. ह्या काळामध्ये आपण ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी, ज्या जे काही देवकर्म, सत्कर्म, धार्मिक कार्य करतो ते इतर काळापेक्षा अनंत पट, जास्तीत जास्त पट पुण्य देणारं असतं. आणि म्हणून आपल्याला ह्या काळामध्ये पुण्यकारक कर्म करायचे. भक्तांसाठी, साधकांसाठी ही एक सुवर्ण संधीच आहे आणि याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा असतो. नेमकं करायचं काय? दुपारी एक वाजल्यापासून तर रात्री जवळजवळ बारा वाजून एकोणपन्नास मिनिटं म्हणजे रात्री एक वाजेपर्यंत जवळजवळ हा बारा तासांचा कालावधी हा शुभ कार्य करण्यासाठी आहे. सर्वात पहिल्यांदा या काळामध्ये आपण आपल्या पितरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. पितरांची सद्गती, त्यातून पितरांची कृपा प्राप्तीसाठी आपण जर आपले आई किंवा वडील वारले असतील किंवा अन्य काही परिवारजन वारले असतील तर यांच्या सद्गतीसाठी आपण श्राद्ध विधी करू शकतो. शास्त्रोक्त पद्धतीने गुरुजींना बोलावून आपण पिंडदान करू शकतो. पिंडदान वगैरे हा मोठा विधी करणं शक्य नसेल तर मात्र आपण तर्पण करू शकतो किंवा नुसतीच ओंजळीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आपण दक्षिण दिशेला तोंड करून ते असं सोडू शकतो. तिलांजली हे आपण पितरांना देऊ शकतो आणि यातून पितरांची कृपा आपण प्राप्त करून घेऊ शकतो. माता पित्यांच्या मृत्यूला एक वर्ष व्हायचं असेल तर आपण ह्या ग्रहण काळामध्ये आपण माता पित्यांच्या उद्देशाने, पितरांच्या उद्देशाने आपण काही दान करू शकतो. त्यामध्ये सप्तधान्याचं दान करू शकतो. त्यामध्ये आपण तांब्याचे भांड्यांचं दान करू शकतो. त्यामध्ये आपण वस्त्रदान करू शकतो, अन्नदान करू शकतो. अन्नदानामध्ये मात्र फक्त कोरडा शिधाच हा ग्रहण काळामध्ये आपण देऊ शकतो.
कारण ग्रहण काळामध्ये तुमचं भोजन कोणी घेणार नाही, कारण भोजन करू नये असं शास्त्र आहे. त्यामुळे शिजवलेलं अन्न नाही तर कोरडं अन्न हे आपलं दान करायचंय. अशा पद्धतीने आपण पितरांची सेवा या ग्रहण काळामध्ये करू शकतो. या ग्रहण काळामध्ये पुण्यकारक तीर्थांमध्ये जाऊन स्नान करण्याचं खूप मोठं पुण्य आहे. योगायोगाने आपल्या राहता कोपरगाव तालुक्यातल्या लोकांसाठी गोदावरीला पाणी आहेच. या गोदावरी नदीवर जाऊन आपण तीर्थस्नान करू शकतो. गोदावरीचं जल थोडंसं प्राशन करू शकतो. गोदावरीचं ते जल घरामध्ये आणून किंवा पहिल्यांदाच गंगेचं जल घरामध्ये संग्रहित ठेवलेलं असेल तर ते गंगेचं जल आपण सगळ्या घरामध्ये शिंपडू शकतो. सगळी घरातली मंडळी घरामध्येच गंगाजल आणून स्नान करू शकतो. पवित्र तीर्थामध्ये स्नानाचं महत्व आहे. याच पवित्र तीर्थामध्ये जाऊन योगी, संन्यासी, साधक, जपी तपी हे गंगेच्या पाण्यामध्ये, कमरे एवढ्या पाण्यामध्ये किंवा गळ्या एवढ्या पाण्यामध्ये उभं राहून जप तप करतात. आपण गंगेच्या पाण्यामध्ये जाऊन जप करत नसू करत शकत शकत नसू तर आपण गंगेच्या किनारी बसून त्या काळामध्ये जप तप केला पाहिजे. त्या काळामध्ये देवतांचं पूजन केलं पाहिजे, देवतांना अभिषेक केला पाहिजे. या काळामध्ये स्तोत्रांचं वेगवेगळं पठण केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या लोकांनी गुरुमंत्र घेतलेला आहे किंवा एखादा मंत्र सिद्ध करण्याची त्यांची इच्छा असेल अशा लोकांसाठी ग्रहणाचा काळ म्हणजे पर्वणीचा काळ आहे. या काळामध्ये त्यांनी त्या मंत्राचा जप केला पाहिजे. मात्र एक विशिष्ट अनुष्ठान मी तुम्हाला सांगणार आहे ज्यातून तुम्ही सिद्धी प्राप्त करून घेऊ शकता. तो मंत्र आहे ओम नमो नारायणाय. काय मंत्र आहे? ओम नमो नारायणाय. या मंत्रा जर मंत्राचा जर तुम्ही ग्रहण काळामध्ये साठ हजार जप केला, किती? साठ हजार एवढा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला त्याची सिद्धी प्राप्त होते. मात्र ती सिद्धी प्राप्त करण्यासाठी नुसता जप नाही तर त्याच्याबरोबर काही टोटके तुम्हाला करावे लागतात. त्यामध्ये मी तुम्हाला आज एक सांगतोय. काही नाही, वाटीभर थोडंसं गावरान तूप घ्यायचं आणि ते आपल्या सम्मुख ठेवायचं आणि संकल्प करायचा की वाकसिद्धी किंवा मंत्रसिद्धी प्राप्तीसाठी मी ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत आहे, त्या जपाने मला सिद्धी हो. आणि तो जप करायचा आणि जे तूप आहे ते तूप नंतर ग्रहण सुटल्यानंतर तुम्हाला पिऊन घ्यायचंय. बघा, निश्चितच तुम्हाला या मंत्राचा लाभ होणार आहे.
ग्रहण काळ झाल्यानंतर काय करायचं? ग्रहण काळानंतर मात्र तुम्ही स्नान करायचं आणि स्नानानंतर तुम्हाला काहीतरी दान करावं लागतं. ग्रहणामध्ये केलेलं अनुष्ठान सिद्ध हो यासाठी मी हे दान करीत आहे, अशा अशी प्रार्थना करून तुम्हाला ते त्या वस्तू तुम्हाला दान करायच्यात आणि मग नंतर तुम्ही भोजन करू शकता. ग्रहण काळामध्ये किंवा वेद काळामध्ये भोजन करायचं नाही. दुपारी एक वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत भोजन करायचं नाहीये. एवढा वेळ आपण आपल्या इंद्रियांवर संयम ठेवायचा आहे. एवढा वेळ आपण आपली काम वासना शांत ठेवायची. एवढ्या वेळ आपण आपल्या इंद्रियांवर संयम ठेवायचा आहे. एवढ्या वेळ आपण ब्रह्मचर्य पाळायचंय. या बारा तासाची ही वेळ अतिशय सेन्सिटिव्ह, अतिशय नाजूक ही वेळ आहे. या काळामध्ये आपण आपल्या इंद्रियांना, आपल्या मनाला जपलं पाहिजे, आपल्या साधनेला जपलं पाहिजे, है ना. जर कोणी वैदिक वैदिक ज्ञान प्राप्त केलेले लोक असतील, वेद मंत्र म्हणणारे असतील, त्यांनी ह्या वेद काळामध्ये आपले सगळे वेद मंत्र म्हणून काढायचे आहेत. आपली विद्या, आपलं ज्ञान उजळून काढायचं असतं ह्या काळामध्ये. असा हा काळ पुण्यकारक आहे. मात्र पूर्ण बारा तास बऱ्याच लोकांना संयम ठेवता येत नाही. त्यामध्ये विशेषतः वृद्ध लोक, गर्भवती महिला, छोटी छोटी बालक हे बारा तास उपाशी राहू शकत नाही, भोजन केल्याशिवाय राहू शकत नाही, मलमूत्र त्याग केल्याशिवाय राहू शकत नाही, झोप घेतल्याशिवाय राहू शकत नाही. अशा मंडळींनी जे मुख्य वेद आहे म्हणजे संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे सगळे नियम पाळायचे. पाच वाजेपर्यंत त्यांना सूट. आणि मात्र पाच वाजेनंतर या गर्भवती महिलांनी काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. मला बरीच मंडळी प्रश्न विचारतात, गुरुजी याच्या मागे काय सायन्स आहे, काय विज्ञान आहे? एक लक्षात ठेवा, आपले ऋषीमुनी हे वैज्ञानिक होते. त्या काळामध्ये सुद्धा, प्राचीन काळामध्ये त्यांनी खगोलशास्त्राचा मोठा अभ्यास केला होता. या निसर्गाचा, या ब्रह्मांडाचा, या प्रकृतीचा त्यांनी अभ्यास केला होता. आणि आपल्याला माहित आहे की सगळे ग्रह, नऊ ग्रह जे आहेत, यांचा अंमल आपल्यावर आहे, यांचा अंमल प्रत्येक जीवावर आहे. प्रत्यक्षात तो स्थूल दृष्टीने आपल्या जीवनामध्ये जाणवत नाही, मात्र सूक्ष्म दृष्टीने तो जाणतो. ही सगळी ग्रह, या सगळ्या ग्रहांपासून येणारे रेज हे आपल्या मन मस्तिष्क, आपल्या बुद्धीवर परिणाम करणारे असतात.
बघा, यामागचं मी सायन्स तुम्हाला आता सांगतोय. ग्रहण घडतं म्हणजे काय होतं हो? ग्रहणही तीन प्रकारचे आहेत. खग्रास ग्रहण, खंडग्रास ग्रहण आणि फक्त सूर्यासाठी कंकणाकृती ग्रहण. खग्रास ग्रहण म्हणजे पूर्ण चंद्र किंवा पूर्ण सूर्याला ग्रहण लागलं, त्याला खग्रास ग्रहण म्हणायचं. आणि यावेळेचं चंद्रग्रहण हे खग्रास ग्रहण आहे, पूर्ण ग्रहण आहे. त्यानंतर दुसरं आहे खंडग्रास ग्रहण. खंडग्रास म्हणजे म्हणजे चंद्र किंवा सूर्याचा काही भाग हा प्रभावित झालेला असतो, काहीच भाग, म्हणून खंडग्रास ग्रहण. आणि कंकणाकृती ग्रहण म्हणजे हे फक्त सूर्याला आहे, चंद्राची सावली त्या सूर्यावर पडते, मात्र सूर्य हा आकाराने मोठा आहे, चंद्राची सावली पूर्ण सूर्याला व्यापू शकत नाही. आणि म्हणून चंद्राचा पूर्ण प्रकाश जरी पडला तरी बाजूने एक कंकण, एक बांगडीसारखा भाग जो सूर्याचा आहे तो फ्री राहतो, तो मुक्त राहतो, तो ग्रहणाच्या बाहेर राहतो आणि म्हणून कंकणाकृती ग्रहण त्याला म्हणतात. यावेळेचं ग्रहण हे खग्रास ग्रहण आहे. सूर्य आणि चंद्र याच्यामध्ये पृथ्वी येते आणि हे तिघं ज्यावेळेस एका रेषेत येतात त्यावेळेस काय घडतं, सूर्याची किरण पृथ्वीवर पडतात आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. आणि अशी काही वेळ असते की तिघं एकाच वेळेस एकाच लाईन रांगेमध्ये असतात, थोडी सुद्धा मागे पुढे नाही. त्यामुळे पृथ्वीचा पूर्ण प्रकाश चंद्रावर पडतो, चंद्र पूर्ण झाकला जातो, चंद्र पूर्ण काळा होतो असं आपण म्हणतो. हा झाला खगोलशास्त्राचा भाग, विज्ञानाचा भाग. मात्र अध्यात्माच्या दृष्टीने याकडे विचार केला पाहिजे, आयुर्वेदाच्या दृष्टीने याकडे बघितलं पाहिजे, नेमकं काय घडतं आणि याचा सगळा परिणाम आपल्यावर कसा होतो. मी सांगितलं तुम्हाला की ग्रहांचा परिणाम हा मनुष्यावर, सगळ्या जीवांवर होत असतो. तुमचा जर विचार त्या दृष्टीने नसेल तर तुम्हाला थोडंसं हसू येईल की काय गुरुजी, ग्रह ग्रह तारे एवढ्या मैलो अंतरावर आपल्यापासून दूर आहेत आणि त्यांचा आपल्यावर परिणाम कसा होणार? मात्र तसं नाहीये. तुम्हाला माहिती आहे की अमावस्या आणि पौर्णिमेला समुद्राला भरती आणि ओटी येते, पौर्णि पौर्णिमेला भरती येते. त्यावेळी इशारा दिला जातो की समुद्राच्या जास्त मध्ये जाऊ नका, भरतीचा काळ आहे, खूप मोठ्या प्रमाणात लाटा निर्माण होतात.
आणि अमावस्याच्या दिवशी ओहोटी आलेली असते, समुद्राचं पाणी पूर्ण मागे सरकलेलं असतं, पाणी कमी झालेलं असतं. तर समुद्राच्या पाण्याची भरती आणि ओहोटी हे चंद्रेच्या दशेवर अवलंबून आहे. चंद्र पूर्ण असला की भरती, चंद्र चंद्र नाहीसा झाला की ओहोटी. म्हणजे थोडक्यात पृथ्वीवर असलेलं पाणी हे चंद्रेच्या कलेवर अवलंबून आहे. चंद्राची कला ही त्या पाण्यावर परिणाम करणारी आहे. आणि चंद्राचं समुद्राचं पाणी कसं आहे, चव घेतली असेल, खारट आहे. आपल्या आतमध्ये सुद्धा पाणी आहे. असं म्हणतात की या पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे, फक्त तीस टक्के जमीन आहे. आणि आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. मल, मूत्र, रक्त, वीर्य यांच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये ते पाणी अस्तित्वात आहे. ते सत्तर टक्के आहे आणि तीस टक्के मांस, हाडं वगैरे आहेत. आणि आपल्या शरीरातलं पाणी सुद्धा खारट आहे. तुम्ही बघा, अश्रूमधून पाणी कधी आलं, त्याची चव जर तुम्ही घेतली असेल अश्रूची, तर ती खारट असते. घामाच्या द्वारे जे पाणी येतं ते सुद्धा खारट असतं. म्हणजे समुद्रामध्ये जे पाणी आहे तेच पाणी आपल्या शरीरामध्ये, आणि समुद्राच्या पाण्यावर चंद्र परिणाम करतो तसा आपल्या पाण्या आपल्या पाण्यावर म्हणजेच आपल्या शरीरावर, म्हणजेच आपल्या मनावर, म्हणजेच आपल्या बुद्धीवरही तो परिणाम करतो. वेदाच्या दृष्टीने बघायचं झालं तर चंद्रमा मनसो जातः, चंद्र हा मनाचा कारक आहे. आणि म्हणून आपला चंद्र नेहमी आवडतो, आपल्या मनाला तो आवडतो. चंद्रामध्ये आकर्षण आहे, तो आपल्या मनाला खेचून घेतो. आणि म्हणून बघा, लहानपणापासून आई वडील आपल्याला चंद्र दाखवतात आणि आपल्याला तो खूप आवडतो, मनमोहक असतो. चंद्राचा परिणाम आपल्या मनावर असतो. आणि म्हणून चंद्रग्रहणामध्ये चंद्रामध्ये ज्या हालचाली होणार आहे त्या सगळ्या आपल्यावर परिणाम करणारे आहे. बघा, अमावस्या पौर्णिमेलाच मनोविकार जास्त वाढले असतात. ज्या लोकांना डिप्रेशनचा त्रास आहे, त्या लोकांना मानसिक दबावाचा ज्यांना त्रास आहे, त्यांना अमावस्या पौर्णिमेला बघा खूप दबाव त्यांच्यावर आलेला असतो, घाबरल्यासारखं होतं. चिंता अमावस्या पौर्णिमेला जास्त वाढलेल्या असतात, हा अनुभव आहे. एवढंच काय, वेड्यांच्या इस्पितळामध्ये जे वेडे असतात त्यांना सुद्धा अमावस्या पौर्णिमेला जास्त झटके येतात. त्यांच्या बुद्धीवर, ज्या मनावर सुद्धा चंद्राचा अंमल असतो. तर आता ग्रहणामध्ये नेमकं काय घडतं? ग्रहणामध्ये असं घडतं की चंद्राचे पाहिजे तेवढे किरण हे पृथ्वीपर्यंत येऊ शकत नाही. आणि एखादं बी पेरल्यानंतर ते अंकुरित होण्यासाठी जसा दिवसा सूर्याचा प्रकाश पाहिजे तसा रात्री चंद्राचाही प्रकाश पाहिजे. चंद्रामध्ये अमृत साठवलंय, पौराणिक भाषेमध्ये सांगतोय, चंद्रामध्ये अमृत साठवलेलं आहे. ते अमृत चंद्रकिरणांच्या द्वारे त्या बी मध्ये प्रवेश करतं आणि ते बी अंकुरित होतं, ते बी पुष्ट होतं, तेच बी रोप बनतं, नंतर काही दिवसांनी धान्य बनतं, ते आपण खातो, ते अन्न आपण खातो, त्याने आपला ताकद मिळते. मात्र त्या चंद्राचा प्रकाश, त्या चंद्राची शक्ती ही अतिशय कमी झालेली असते, कारण ते एवढ्या प्रमाणात किरण पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही. चंद्रकिरणामध्ये खूप मोठं विवर्तन घडतं आणि या विवर्तनामध्ये अनेक जीवाणू मारले जातात, अनेक जीवाणू नवीन तयार होतात आणि हे सगळे जीवाणू जे तयार झालेत ते रोगकारक असतात, रोग प्रगट करणारे असतात, त्यातून रोग निर्माण होतो. आणि म्हणून अन्नामध्ये त्या काळामध्ये ह्या सूर्याच्या किरणांच्या द्वारे हे सगळे जीवाणू तयार झालेले असतात, ते अन्न रोग निर्माण करणार आहे, विषा समान आहे. आणि म्हणून ग्रहण काळामधलं अन्न खाऊ नये आणि ग्रहण काळात अन्न खाऊ नये. हा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. डूज अँड डोन्ट्स, काय करावं आणि काय करू नये, what to do and what to not do, विधी आणि निषेध या दोन गोष्टी आहे. असा या ग्रहणामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन आपण समजून घेतला पाहिजे. आणि या काळामध्ये गर्भवती स्त्रीला जास्त काळजी घ्यायला लावलेली आहे, कारण तिच्या पोटामध्ये एक जीव आहे, तो नाजूक आहे आणि ते नाजूक तो नाजूक जीव जपावा लागतो. आपल्याकडे सायन्सने सुद्धा गर्भसंस्कार मांडलेले आहेत. पोटामध्ये गर्भ असताना बाह्य गोष्टीमध्ये ज्या काही घडामोडी घडतील, जे बदल घडतील, ते सगळे गर्भावर परिणाम करणार आहे. चंद्राचं ग्रहण सुद्धा गर्भावर परिणाम करणार आहे. म्हणून अनुभव असा आहे की एखाद्या बाईने जर ग्रहण काळामध्ये जर भाजी कापली तर तिचा मुलाचं होट कापलेलं असतं, हे जन्म झाल्यानंतर लक्षात येतं. एखाद्या स्त्रीने तवा घासला तर त्या बाळाच्या शरीरावर कुठेतरी मोठा काळा डाग झालेला असतो, हे आजपर्यंतचं निरीक्षण आहे. आणि म्हणून गर्भवती स्त्रियांनी विशेषतः जपायचं असतं. चंद्रकिरणांचा विशेष परिणाम त्यांच्यावर होत असतो आणि या किरणांचा परिणाम गर्भावर होतो हे सोनोग्राफीच्या द्वारे आपण बघतोच. किरणांच्या द्वारे एकदम त्या गर्भापर्यंत पोहोचता येतं. अश्वत्थामाने उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडलं, तिच्या गर्भाचा दाह व्हायला लागला.
हे सुद्धा आपण भागवतामध्ये बघतो. अभिमन्यूने चक्रव्यूहामध्ये कसा प्रवेश करायचा हे गर्भामध्येच जाणून घेतलेलं होतं. म्हणजे गर्भ हा नाजूक जरी असला तरी सगळ्या गोष्टी समजून घेणार आहे, जाणीव त्याला होत असते. आणि म्हणून गर्भवतींनी संध्याकाळी पाच पासून तर रात्री एक वाजेपर्यंत जपा, फार काही करू नका, कोणतेही कामं करू नका, फक्त काहीतरी आध्यात्मिक कार्य करा, भगवंताची भक्ती त्या काळात करा, जप करा, विशेषतः स्तोत्रांचं पठण करा. शिर्डीमध्ये आपण आहात तर साईचरित्र वाचू शकता, स्तवन मंजिरी वाचू शकता. मात्र या काळामध्ये झोपू नका, या काळामध्ये काही खाऊ नका, ह्या गोष्टी करा आणि ग्रहण झाल्यानंतर स्नान करा. अशा या ग्रहणाच्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितल्या. आता दुसरा प्रश्न असा आहे की या दिवशी श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणी सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवास हा संध्याकाळीच सोडायचा असतो, मात्र वेद काळात खाऊ नका असंही म्हटलंय. मग आता करायचं काय? त्या लोकांसाठी मी मार्गदर्शन करतो. हे बघा, जे लोक सशक्त आहे, जे जे लोक इंद्रियांवर संयम ठेवणारे आहेत, अशा लोकांनी तर तो दिवस पूर्ण दिवस काहीच खाऊ नका. दुपारी एक वाजेपर्यंत उपवासाचं काहीतरी खा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. ज्यांना हे एवढं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी फक्त तीर्थ प्या, पाणी प्या आणि ते पाणी पिऊन उपवास सोडा. मात्र ज्यांना हेही शक्य नाही किंवा जे वृद्ध आहेत, जे गर्भवती आहेत, ज्यांना डायबिटीस वगैरे आहे, ज्या लोकांना खाल्ल्याशिवाय चालत नाही, अशा लोकांनी मात्र संध्याकाळी पाच वाजता खा, पाच वाजता जेवण करा, उपवास सोडा आणि मग पुढे एक वाजेपर्यंत काही खाऊ नका. एवढे नियम पाळा, म्हणजे सोमवारच्या उपवासाचं पुण्यफळ शंकराची कृपाही तुमच्यावर होईल. आणि तिसरा प्रश्न एक असा उपस्थित झालेला आहे की त्या दिवशी रक्षाबंधन आहे. कोणी म्हणतं की भावाला राखीच बांधू नये, भावावर अरिष्ट येण्याची शक्यता आहे. कोणी म्हणतं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बांधा, कोणी म्हणतं अकरा ते दीड वाजेपर्यंत बांधा. असे नाना तऱ्हेचे प्रश्न समाजात उपस्थित झाले. वेगवेगळ्या प्रकारची चर्चा सगळीकडे चालू आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, भूलथापांना बळी पडू नका, अपप्रचारावर विश्वास ठेवू नका आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका. नेमके आपले सण कशासाठी आहे, त्याची नेमकी भूमिका काय समाजात ते समजून घ्या.
रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण आहे. बहीण भावामध्ये प्रेम वृद्धिंगत व्हावं, त्यांचं नातं सुदृढ राहावं, सशक्त राहावं, बहीण भावामध्ये एकी राहावी, एकमेकांमध्ये सहकार्याची भावना राहावी, एकमेकांबद्दल आदर सन्मान राहावा आणि किमान वर्षातला एक दिवस तरी बहीण भावांनी एकत्र घालवावा, हा एक उपदेश या सणामधून बघायला मिळतो. पुराणामध्ये अनेक कथा आहे. द्रौपदीने ज्यावेळेस श्रीकृष्णाचं बोट कापलं त्यावेळेस आपल्या साडीचा पदर फाडून त्याचं बोट बांधलं. असं बांधणं म्हणजे रक्षण करणं, सहकार्य करणं ही भावना आहे. ज्यावेळेस आपल्या पतीला मिळवण्यासाठी की जो पती बलीने आपला पहारेकरी म्हणून ठेवलाय पाताळ लोकामध्ये, तो पती परत मिळवण्यासाठी माता महालक्ष्मी त्या ठिकाणी आली आणि बलीला हातात राखी बांधली. म्हणे अगं तू हे काय करते? म्हणे नाही बली, तू माझा दादा आहेस आणि आज मी तुला ही राखी बांधते, तू माझा भाऊ आहेस. बरोबर, तू राखी बांधली, मग ओवाळणी काय देऊ? तर म्हणे ओवाळणीमध्ये तुझा जो पहारेकरी ना तोच दे मला. पहारेकरी? पहारेकरी का पाहिजे तुला? म्हणे तो पहारेकरी नाही, माझा पती आहे, भगवान विष्णू आहेत ते. हो हो, एवढी धन्य धन्यता बलीला वाटली, साक्षात भगवान विष्णू माझ्या इथं पहारेकरी म्हणून राहिले. आणि मग बहिणीचा सन्मान म्हणून त्यांनी तो पहारेकरी त्यांना देऊन टाकला. असे अनेक अनेक उदाहरणं बहिणीचे आणि भावाच्या प्रेमाचे, रक्षाबंधन उत्सवाचे हे पुराणामध्ये आपल्याला सापडतात. आणि हा एक उदात्त भाव भावाने बहिणीबद्दल ठेवणं म्हणजे एक प्रकारे स्त्रीचा बहुमान आहे. आपल्या धर्मामध्ये स्त्रीचा बहुमान खूप मोठा आहे आणि असा हा सन्मान या निमित्तानं भावा आणि बहिणीचा करायचा असतो. मात्र हा एक लौकिक सण आहे, याला उगाचच मुहूर्तामध्ये अडकवण्यात काहीच अर्थ नाहीये. रक्षाबंधनला कोणतंच बंधन नाहीये, रक्षा राखी बांधण्यासाठी कोणतंच बंधन नाहीये, कोणती मर्यादा नाहीये. एखादी अनोळखी स्त्री एखाद्या एक अनोळखी पुरुषाला, एखादी मुलगी एखाद्या मुलाला आपला भाऊ मानून राखी बांधत असते. या प्रेमामध्ये ते नातं तयार होत असतं आणि ते नातं सुदृढ होत असतं. त्याला शास्त्र नियमांची, मुहूर्तांची काही आवश्यकता नाहीये. आणि म्हणून तुम्हाला आम्ही ठामपणे सांगतो, दिवसभरामध्ये कधीही बहिणीने भावाला राखी बांधा, मात्र बांधाच. फक्त मोबाईलवर मेसेज, हॅपी रक्षाबंधन अशा शुभेच्छा देऊ नका. प्रत्यक्ष भेटा, प्रत्यक्ष प्रेमाने बोला, प्रत्यक्ष प्रेमाने एकमेकांना वेळ द्या, एकमेकांची सुखदुःख समजून घ्या, तर खऱ्या अर्थाने रक्षाबंधन केल्यासारखं होईल. मुहूर्ताची काहीच अडचण नाही. दिवसभरामध्ये आपण कधीही भावाला राखी बांधू शकता. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा हा प्रश्न या ठिकाणी आपण हाताळलेला आहे. आपल्याला योग्य असं मार्गदर्शन या निमित्ताने घडलेलं आहे. मी एस पी चोवीस तास चॅनलचेही आभार मानतो की या निमित्तानं मला तुमच्या समोर यायला त्यांच्या माध्यमातून मिळालं आणि या निमित्तानं शास्त्रोक्त अशी माहिती मला चंद्रग्रहणाची, रक्षाबंधनाची आणि श्रावणी सोमवारची आपल्याला देता आली. हा उत्सव अतिशय आनंदाने आपण साजरा करा, धार्मिक वातावरणामध्ये साजरा करा. ग्रहणामध्ये मात्र अध्यात्म आणि विज्ञान दोन्हीही जपा आणि आपली आध्यात्मिक प्रगती करून घ्या. ओम साईराम.
साई मीडिया अँड एंटरटेनमेंट निर्मित एस पी चोवीस तास, आम्ही बनू आपला आवाज. साईंच्या नगरीत बाबांच्या आशीर्वादाने सुरू झाले असून आपले मोलाचे सहकार्य सदैव लाभेल ही साई कृपेने अपेक्षा. वाढदिवस असो, ऋणानुबंध असो, शैक्षणिक घडामोडी असो, आपल्या प्रोजेक्टरचा शुभारंभ असो किंवा कुठल्याही प्रकारच्या जाहिरातींसाठी संपर्क करा.
एस पी चोवीस तास, मुख्य कार्यालय, ऑफिस नंबर सोळा, साई निर्माण कॉम्प्लेक्स, भाजी मंडई समोर, शिर्डी. दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस तेवीस दोनशे सत्तावन्न चारशे अकरा.